रामकृष्ण हरी. सादर करते वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांचीच रचना असलेले एक भजन. भक्ती विना उद्धार नाही कुणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. ऐका हा भाव जीवाचा जीवाचा, भक्ती विना उद्धार नाही कुणाचा. हे ऐका ना संत पुरावे, अनुभवी यांचे अनुभव घ्यावे. हे ऐका ना संत पुरावे, अनुभवी यांचे अनुभव घ्यावे. शांती सुखाचे आगर बरवे, आपण तरुणी दुजा तरावे. तोडील फास यमाचा यमाचा, तोडील फास यमाचा यमाचा. भक्ती विना उद्धार नाही कुणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. ऐका हा भाव जीवाचा जीवाचा, भक्ती विना उद्धार नाही कुणाचा. भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. तरण्याशी भव सागर सगळा, अवघड हा षड रिपुचा मेळा. तरण्याशी भव सागर सगळा, अवघड हा षड रिपुचा मेळा. पार कराया या कळी काळा, नाही दुजा मार्ग निराळा. निज संदेश शिवाचा शिवाचा, निज संदेश शिवाचा शिवाचा. भक्ती विना उद्धार नाही कुणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. ऐका हा भाव जीवाचा जीवाचा, भक्ती विना उद्धार नाही कुणाचा. भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. तुकड्या दास म्हणे ऐकाना, नित्य प्रभूचे भजन कराना. तुकड्या दास म्हणे ऐकाना, नित्य प्रभूचे भजन कराना, व्यसने सगळी सोडून द्याना, सरळपणाचे जीवन जगाना, लोभ करा सर्वांचा सर्वांचा, लोभ करा सर्वांचा सर्वांचा, भक्ती विना उद्धार नाही कुणाचा. भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. ऐका हा भाव जीवाचा जीवाचा, ऐका हा भाव जीवाचा जीवाचा, भक्ती विना उद्धार नाही कुणाचा. भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. जय गुरुदेव.